महागाव तालुका गडहिंग्लज येथील संत गजानन शिक्षण समूहातर्फे हसूरवाडी येथील कॉलेज कॅम्पसमध्ये एसजीएम एक्सप्लोअर 2018 हा कार्यक्रम अपूर्व प्रतिसादात पार पडला. प्रारंभी अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले.
महिनाभर ज्या स्पर्धेची उत्सुकता लागून लागून राहिली होती, ती आज अमृता खानविलकर यांच्या हस्ते आज या मिस अँड मिस्टर SGMच्या निकालाचं इथे आपण SGMच्या या संकुलामध्ये निकाल पार पडला. तर वृंदा आहे माझ्यासोबत आणि विशाल आहे माझ्यासोबत.
मला अजून पण पटत नाही की मी मिस्टर SGM झालो आहे. खूप एक्साइटमेंट होती. वाटलं होतं सिलेक्शन होतं की नाही, पण फायनली झालो. माझं मलाच पटत नाही आहे अजून. हां, कॉलेजने आमच्यासाठी अशी स्पर्धा अरेंज केली आहे की सर्वजण आपली कला, आपले गुण दाखवू शकतात. आता जर ही स्पर्धा नसती तर मी पण मिस्टर SGM नसतो तिथं.
नाही, खरंच अनबिलिव्हेबल आहे हा एक्सपिरियन्स. I mean, गेले एक महिना झाला ही प्रॅक्टिस चालू आहे आणि कॉम्पिटिशन चालू आहे. सो खरंच छान एक्सपिरियन्स होता आणि माझं एवढंच मेसेज असेल सगळ्यांना की सगळ्या मुलींनी हे ट्राय करावं आणि नेक्स्ट इयरपासून चांगला performance. SGM, I think it's a great college. I mean, असं अपॉर्च्युनिटी देणं किंवा अशी फंक्शन्स अरेंज करणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि आजपर्यंत असं DJ मी तरी कधीच बघितलं नव्हतं. So I think college is doing a good job.